मला चालू घडामोडी सोपे होते का अवघड होते हे सांगता येऊ शकत नाही.
फिफ्टी पर्सेंट क्वेश्चन असे होते की जे हंड्रेड पर्सेंट आपल्या वाचण्यातले, बट फिफ्टी पर्सेंट
सगळ्यांनाच पेपर खूप टफ आणि मॉडरेट गेला आहे.
बीच्या तुलनेत चांगला होता,
पण एवढा सोपा नव्हता.
आणि कट ऑफ पण मे बी जास्त लागेल, इझी होता म्हणल्यावर.
एवढा सोपाही पेपर म्हणता येत नाही.
ग्रुप बी पेक्षा इझी होता.
हा, पी वाय क्यू पण होते.
मी नव्याण्णव केले अटेम्प्ट.
मी टेक्निकलचं नॉन टेकचं
ग्रुप बी पेक्षा कमी लेंगदी होता.
कसा होता पेपर?
पेपर मॉडरेट होता, बाकी ओव्हरऑल जी एस चांगला होता, पण मॅथचं थोडं क्वेश्चन टफ होते. बाकी overall paper easy to moderate होता. त्यामुळे करंट एका वर्षाचं विचारलं तेवढं काही नाही, पण मॅथ थोडा लेंदी आणि सेम ग्रुप सारखा होता, पण इझी टू मॉडरेटमध्ये पेपर होता. येस.
आणि बाकी जे करंटवर कसे प्रश्न होते?
करंट एका वन लाईनर होते करंटचे, पण जे भूगोल होता आणि इतिहास होता ते फोर लाईनर समजा, म्हणजे मल्टी लाईनर होता, त्यामुळे मुलांना कव्हर झाला नसेल, पण overall easy to moderate paper अटेम्प्ट मी नव्वद प्लस केलाय.
कितीचा केला सर? All the best sir.
Thank you.
सीचा पेपर होता होता जेमतेम मध्यम लेवलचा पेपर होता, जास्त सोपाही नाही जास्त अवघडही नाही. व्यवस्थित अभ्यास केला असेल तर हा पेपर सोपा गेलाय, कारण पेपर थोडंसं लेट झाल्यामुळं लेवल जो आहे थोडासा त्यांनी अवघड टाकला होता. एवढा सोपाही पेपर म्हणता येत नाही, पण जर ज्याचा व्यवस्थित अभ्यास असेल त्याला सोपा गेला असेल पेपर.
धन्यवाद सर, ऑल the best. कसा होता आजचा पेपर?
सर पेपर इझी होता आणि कट ऑफ पण मे बी जास्त लागेल, इझी होता म्हणल्यावर. आणि म्हणजे बऱ्यापैकी करंटचे पण क्वेश्चन म्हणजे जे वाचलं त्याच्यामधले आले होते.
आले होते. आणि ग्रुप बीला बरेच अवघड
ग्रुप बी पेक्षा खूप सोपा होता पेपर.
करंट वगैरे पण वाचण्यातलंच होतं जरा.
नाही, ग्रुप बीचा नव्हता एवढा वाचण्यामधला.
ग्रुप सी मधलं
ग्रुप सीचं वाचण्यामधलं होतं, इझी होतं.
ओके, अटेम्प्ट कितीचा केला तुम्ही?
मी अटेम्प्ट कमी झाला, मला टाइम नाही पुरला शेवटी.
मॅथ्सला वगैरे राहिले का?
हां हां राहिले. अटेम्प्ट नाईन्टी केलंय मी.
ठीक आहे, तरी चालतंय. All the best madam.
Thank you.
बऱ्यापैकी सोपा होता. सगळे पी वाय क्यू झाले जास्तीचा अर्ध्याच्या वरती. कंबाईन बी ग्रुप बीचा म्हणा सीचा म्हणा, जर तुम्ही अभ्यास न करता नुसतं पेपर जरी वाचून गेले असते ना आला असता, एवढं काय अवघड नव्हतं. मॅथ पण सोपा होता आहे, अवघड असा कोणताच नव्हता आहे, थोडा असला तर क्वालिटी असला.
पी वाय क्यू वर प्रश्न आले त्यात अटेम्प्ट तुम्ही शंभर गेले सगळे.
जास्त पी वाय क्यू.
ठीक आहे, धन्यवाद.
छान होता पेपर, एकदम इझी होता पेपर, अटेम्प्ट सारखा होता, छान होता पेपर.
चालतंय, धन्यवाद.
ग्रुप बी
कसा होता मॅडम?
बीच्या तुलनेत चांगला होता, म्हणजे बऱ्यापैकी चांगला होता, बीच्या पेक्षा चांगला होता.
आणि लेंदी वगैरे होता का पॅटर्न?
नाही, लेंदी नव्हता, फक्त म्हणजे नाही का ज्याला आता जसं जायचं तसं गेलेलं आहे.
पीवाय क्यू वर प्रश्न आले ते बऱ्यापैकी?
हो, बऱ्यापैकी आलेले.
अटेम्प्ट किती केला मॅडम?
मी केलेला आहे बऱ्या, म्हणजे बराच केलाय, थोडे तीन चार क्वेश्चन्स राहिलेत.
ओके, चालतंय.
छान गेलाय.
मॅडम. चालतंय.
तर कसा होता सर पेपर?
सोपा होता बऱ्यापैकी, मागच्या ग्रुप बी ग्रुप बी पेक्षा बऱ्यापैकी सोपा होता.
ग्रुप बी पेक्षा आणि पी वाय क्यू वर पण प्रश्न होते?
हा, पी वाय क्यू पण होते आणि करंट.
करंट ग्रुप बीला बाहेर चालू होतं मागच्या वेळेस अवघड होतं, ह्यावेळेस कसं होतं करंट?
त्यावेळेस अं, त्याच्या तुलनेत बऱ्यापैकी सोपं होतं.
सोपा पेपर होता.
गणित सो- सोपं होतं त्या तुलनेत.
ओके, धन्यवाद सर.
हम्म, चालेल.
कसा होता सर पेपर आजचा?
पेपर आजचा म्हणजे कंबाईनच्या जो लेवल होती त्या लेवल त्याच्या थोडा खालोखाल, पण एवढा सोपा नव्हता, मीडियम होता.
हा, म्हणजे ग्रुप बी ला जे अवघड आलते प्रश्न किंवा लेंदी आलते तसं काही नव्हतं यावेळेस?
हा, हा. लेंदी नव्हतं, वन लाईनर होतं, पण फॅक्ट विचारला आज.
हा. मॅथ्स वगैरे त्याच्यावर?
मॅथ्स सोपं होतं.
आणि जनरल नॉलेज कसे क्वेश्चन होते?
करंट पण सोपं होतं.
चालतंय.
ओव्हरऑल चांगला होता.
किती अटेम्प्ट केला सर तुम्ही?
मी चौऱ्याण्णव.
चालतंय, धन्यवाद सर.
All the best.
Easy होता पेपर आज.
Easy होता पेपर. आणि किती अटेम्प्ट केला तुम्ही?
मी नव्याण्णव केले अटेम्प्ट.
आणि पेपर पॅटर्न मध्ये काय ग्रुप बीला कसं विद्यार्थ्यांना अवघड गेला होता तसं काही झालं?
नाही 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 सोपा होता. हा.
धन्यवाद सर.
Thank you.
टेक्निकलचे करतात ते सिव्हिलचे वगैरे, तर त्यांनी पण आता ग्रुप सीचा पेपर दिला, विचारू आपण त्यांना कसा होता. तर कसा होता मॅडम आजचा पेपर?
पेपर छान होता, ज्यांनी अभ्यास केला असेल त्यांना इझीच जाईल.
म्हणजे तुम्ही तर शक्यतो आता टेक्निकलचा अभ्यास करता, पण तरी तरी मानाने तुम्हाला जीएस वगैरे कसं वाटलं बाकी?
हा. मी टेक्निकलचा नॉन टेकचा जो अभ्यास करते तर त्या हिशोबाने मला तरी व्यवस्थित वाटला पेपर.
रिझनिंग वगैरे
आणि हो, मॅथ्स तर इझी होतात, एक दोन हार्ड टाईप होते, बाकीचे जे अभ्यास करतात त्यांना तर इझीच जायला पाहिजे.
शक्यतो पेपर दिला होता मॅथ्स रिझनिंगच्या, चालते म्हणजे तुम्हाला फायदा नक्कीच झाला याचा.
हा, हा. हो, याचा फायदा मला होईल.
Thank you madam.
हो, thank you.
आजचा पेपर ॲक्च्युली सोपा होता, म्हणजे मला तरी चांगला वाटला. थोडंसं करंटचे एक तीन तीन वेगळे तीन चार प्रश्न थोडेसे वेगळे होते, पॉलिटीचा एखादा दुसरा प्रश्न, आणि मॅथ्स रिझनिंग सोपं होतं, म्हणजे ज्याला टाइम मॅनेज झाला त्याला मॅथ्स रिझनिंग जमण्यासारखं होतं बऱ्यापैकी.
लेंदी प्रश्न होते
म्हणजे लेंगदी ग्रुप बी पेक्षा कमी लेंगदी होता, पण ॲव्हरेज होता, असं जास्त पण एकदमच हे नव्हता की बाबा वन लाईनर आहे जास्त प्रश्न, असा पण नव्हता, आणि मॅनेज होण्यासारखा पेपर होता. ज्यांनी टाइम मॅनेज केलाय त्याला चांगला गेला असेल.
अटेम्प्ट किती दिला सर तुम्ही?
मी अटेम्प्ट शंभर दिला.
ऑल the best sir तुम्हाला.
Thank you sir.
कसा होता आजचा पेपर?
पेपर इझी होता, ग्रुप बीपेक्षा इझी होता. माझा अटेम्प्ट पण चांगला आहे, मी एटी नाईन अटेम्प्ट केले. मॅथ वगैरे ठीक होतं, करंट वगैरे पण ग्रुप बीपेक्षा चांगलं होतं, सोपं होतं.
आणि वेळ पुरला तुम्हाला?
हो, व्यवस्थित वेळ पुरला, एकदम एकदम चांगला वेळ पुरला.
आणि बाकी करंट्सवर वगैरे कसे प्रश्न होते? जरा वाचण्यातले
नाही, एकदम हा वाचण्यातच होते, करंट सगळं वाचण्यातलंच वाटलं मला.
होते. आणि पी वाय क्यू वगैरे विचारले होते?
हो, पी वाय क्यू, हा पी वाय क्यू बेसच पेपर होता.
ऑल the best madam, धन्यवाद. सर, कसा होता सर आजचा पेपर?
आजचा पेपर गडबच्या मानानं, म्हणजे गडबला कसा पेपर हे आपलं काय म्हणते लेंदी आलेला होता आणि अं, त्यामुळं सगळ्यांनाच पेपर खूप टफ आणि मॉडरेट गेलेला आहे.
लेंदी होता. आणि थोडं
पण आजचा पेपर हा वन लाईनर होता आणि सोपा होता त्या मानानं, म्हणजे एनसीआरटी कव्हर केली होती थोडक्यात. आणि हो, पी वाय क्यू वर पी म्हणजे पी वाय क्यूच होतं ज- जवळपास राज्यघटनेचं वगैरे, बाकी काय नाही.
पीवाय क्यू वर प्रश्न आले? किती अटेम्प्ट केला सर तुम्ही?
अटेम्प्ट मी एटी फाईव्ह प्लस केलेला आहे.
चालतंय, ऑल the best sir. कसा होता सर पेपर आजचा?
आजचा पेपर ग्रुप बीच्या मानाने सोपा होता.
गणित सोपं होतं, इतिहास भूगोल सोपं होतं, अ, अर्थशास्त्र सोपं होतं, विज्ञान पण थोडं एक दोन चार प्रश्न सोडलं तर विज्ञान पण सोपं होतं. फक्त मी चालू घडामोडीचा अभ्यास केला नसल्यामुळे मला चालू घडामोडी सोपे होते का अवघड होते हे सांगता येऊ शकत नाही. परंतु ग्रुप बीच्या मानाने पेपर सोपा होता, मेरिट थोडं हाय जाईल.
ओके, ओव्हरऑल म्हणजे सगळ्यात तुम्हाला पेपर चांगला आला, करंटवर थोडा अभ्यास करायला पाहिजे.
हा. हा. हा, करंटचा अभ्यास करायला पाहिजे होता, पण मी केलेला नव्हता.
तरी अटेम्प्ट किती अटेम्प्ट केले तुम्ही ते करंटचे प्रश्न जरी का?
अटेम्प्ट- अ, हा, अटेम्प्ट केला, करंटचे सर्व अटेम्प्ट केला. फक्त गणिताचे दोन प्रश्न राहिले माझे सोडवायचे.
बाकी ओव्हरऑल पेपर व्यवस्थित.
हा,
ऑल the best sir तुम्हाला. Thank you. आजचा पेपर सर?
ग्रुप सी का? ग्रुप सीचा आजचा पेपर इझी होता. कंबाईनच्या म्हणजे बीच्या तुलनेमध्ये आजचा पेपर इझी होता.
आणि पी वाय क्यू वर प्रश्न आले होते का?
पी वाय क्यू होते ना, बऱ्यापैकी पी वाय क्यू होते, चार पाच तरी होते डायरेक्टली जी एस मधून पूर्ण ओव्हरऑल.
आणि मागच्या वेळेस ग्रुप बी ला करंटचे प्रश्न बाहेरून आलते.
हा.
तर ह्या वेळेस कसं होतं?
बरोबर. करंट थोडंसं टफ होतं ग्रुप बी ला, पण सी ला तुलनेनं सोपं होतं.
हा, हा. आणि कितीचा अटेम्प्ट केला सर तुम्ही?
माझा अटेम्प्ट होता एकोणनव्वदचा.
ऑल the best sir तुम्हाला.
Thank you, thank you so much.
अं, कसा होता आजचा पेपर तुमचा?
Compared to group B easy होता, म्हणजे इझी टू मॉडरेट म्हणू शकतो. आणि मॅथ्स इझी होतं मोस्टली, म्हणजे मॅथ्सचा जो अटेम्प्ट केला ते एक्सपेक्टेड आहे की ते नीटच येईल म्हणून. आणि करंट पण compared to group B easy होतं थोडं, जसं त्यांनी पण सांगितलं की वाचण्यातलंच असं होतं. सायन्सचं सुद्धा असं म्हणू शकतो की फिफ्टी पर्सेंट क्वेश्चन असे होते की जे हंड्रेड पर्सेंट आपल्या वाचण्यातले, बट फिफ्टी पर्सेंट थोडं जे कधीच ऐकले नाही असे काही टर्म्स होत्या. बाकी overall paper easy to moderate म्हणता येईल. ग्रुप बी पेक्षा खूप Easy.
ग्रुप बी पेक्षा इझी. आणि अटेम्प्ट किती केला मॅडम?
नाईन्टी वनचा केला यावेळी अटेम्प्ट.
आणि करंट पण तुम्हाला व्यवस्थितच होतं बऱ्यापैकी Group B च्या मानाने.
हा, म्हणजे मॉडरेट टू डिफिकल्ट पण म्हणू शकतो, एकदम इझी पण नव्हतं.
कट- कट ऑफ हाय जाईल ह्या वेळेस ग्रुप सी.
हा, ग्रुप सीचा जाईल नक्कीच.
चालतंय, धन्यवाद madam. all The best तुम्हाला.
Thank you. तुम्हाला.